सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज असून दुपारी 3 पर्यंत चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
आता फक्त लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर राखीव आणि माढा मतदारसंघाच्या मतमोजणीत कोण विजयी होणार याची एकच चर्चा असून मंगळवारी हे चित्र आता स्पष्ट होणार आहे. लोकसभेच्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून सोलापुरातील रामवाडी गोडाऊनमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. दोन्ही मतदारसंघांमध्ये 25 ते 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी करण्यात येणार आहे. सकाळी 8 वाजता पोस्टल मतांची मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर 8:30 वाजल्यापासून EVMमधील मतं मोजली जातील. सकाळी 9 वाजता पहिल्या फेरीचा निकाल जाहीर होईल. दुपारी 12 वाजेपर्यंत निकालाचा कल स्पष्ट होईल आणि दुपारी 3 वाजेपर्यंत निकालाचं चित्र स्पष्ट होईल. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी 12,01,586 इतकी मतं मोजली जाणार आहेत. तसंच पोस्टल मतांची संख्या 3511 आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12,67,530 तर पोस्टल मतदान 6971 एवढी मतं मोजली जाणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि पंढरपूर यांची मतमोजणी एकाच हॉलमध्ये 14 टेबलांवर होणार आहे. मोहोळ 24, सोलापूर शहर उत्तर 20, सोलापूर शहर मध्य 27, अक्कलकोट 27, दक्षिण सोलापूर 26, पंढरपूर 25 इतक्या फेऱ्यांमध्ये मतमोजणी होईल. माढा मतदारसंघासाठी करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण, माण यांची मतमोजणी एकाच हॉलमध्ये 14 टेबलांवर होईल. करमाळा 25, माढा 25, सांगोला 22, माळशिरस 25, फलटण 25, माण 27 अशा फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे.